भारतीय समाजात साधू संतांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सामाजिक एकता, नैतिक आचरण, धार्मिक वृत्ती यातील त्यांच्या योगदानाला काही हजार वर्षांची परंपरा आहे. दक्षिण कोकणातील सोहिरोबानाथ आंबिये हे 18व्या शतकातील एक प्रसिद्ध संत होते. त्यांचे मूळ घर गोव्यातील कुठ्ठाळी येथे होते, पण पोर्तुगीजांच्या जाचाला कंटाळून ते तत्कालीन सावंतवाडी संस्थानातील पेडणे महालातील पालिये या गावी स्थायिक झाले. पालियातील बावखानवाडीत त्यांचे घर आहे. घराभोवती आंब्याची खूप झाडे होती, त्यावरून सतत आंबे पडत असत, त्यामुळे त्यांचे आडनावच आंबिये असे पडले. त्यांचे मूळ आडनाव संझगिरी असे होते. नाथांचा जन्म इसवी सन 1714 मध्ये पालिये गावी झाला. त्यांचे नाव अच्युत असे होते. बालपणापासूनच त्यांचा ओढा धार्मिक गोष्टींकडे जास्त होता. वडिलोपार्जित पेडणे, साखळी, डिचोली येथील कुलकर्णी पद सांभाळीत त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला होता. त्यांना दोन मुलगे होते, अनंत आणि शंकर. मुले थोडी मोठी झाल्यावर पालिये येथील शेतीवाडी मुलांकडे सोपवून ते आपल्या आईसह Banda येथे राहू लागले. कारण सावंतवाडी संस्थानाच्या कुलकर्णी पदामुळे त्यांना पालियेहून सावंतवाडीला जाण्यापेक्षा बांद्याहून जाणे सोपे होते. त्यांचा बराचसा वेळ देवपूजा, धर्मग्रंथांचे वाचन, पद्यरचना, अभंग गाणे यातच जात असे. एक देवभक्त म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती.
घालवू नको रे हरिभजना वीण काळ, घालवू नको रे हरिभजना वीण काळ, घालवू नको रे हरिभजना वीण काळ, घालवू नको रे दोरीच्या सापा भिवनी भवा, दोरीच्या सापा भिवनी भवा, दोरीच्या सापा भिवनी भवा, भेटी नाही जीवा शिवा, भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, ज्ञान दिवा मालवू नको रे, मालवू नको रे, मालवू नको रे, हरिभजना वीण काळ घालवू नको रे, हरिभजना वीण काळ घालवू नको रे.
सावंतवाडी संस्थानचे तिसरे खेम सावंत तेव्हा गादीवर होते, पण त्यांचे चुलते सोमसावंत उर्फ आबा सावंत यांचे राज्यात अधिक प्रस्थ होते. ते मद्याच्या आहारी गेले होते आणि बऱ्याच जणांचा छळ करीत. एकदा नाथांना म्हणाले, तू देवभक्त आहेस ना, आत्ता मला देव दाखव. नाथ म्हणाले, महाराज, देव दाखवता येत नसतो, तो अंतर्यामी ज्याचा त्याने पाहायचा असतो. आबासाहेबांचा पारा चढला. त्यांनी नाथांना एक फटकार लगावला. नाथांनी क्षणभर डोळे मिटून देवाची प्रार्थना केली आणि भिंतीकडे बोट दाखवून म्हणाले, महाराज, तो पहा देव. आबासाहेबांना भिंतीतून भयंकर अग्निज्वाळा दिसू लागल्या. पुढे नंतर आबासाहेबांनी दारूच्या पिंपावर बसून त्याला आग लावून आत्महत्या केली. नाथ संसार चक्रात असूनही अलिप्तपणे वागत होते. त्यांचा सर्व वेळ ईशचिंतनातच जात असे. एक दिवशी ते देवपूजेत मग्न असताना सावंतवाडीहून राजेसाहेबांचे तातडीचे निमंत्रण आले. आपण मनाप्रमाणे देवपूजाही करू शकत नाही याचे त्यांना फार दुःख झाले. देवपूजा तशीच टाकून नाथ निघाले. पत्नीने जेवायचा आग्रह केला, पण त्यांनी मानलं नाही. शेवटी आईने एक रसाळ फणस दिला आणि म्हणाली, मध्ये वाटेत कुठेतरी थांबून हा खा. नाथ फणस घेऊन निघाले. Banda नदी ओलांडून ते शेर्ले गावातून insuli ला आले. पुढे insuli चे मॅट म्हणजेच घाट सुरू होणार होता. एका वडाच्या झाडाखाली ते बसले आणि त्यांनी फणस फोडला. परमेश्वराचे नामस्मरण केले आणि गरे खाणार इतक्यात एक आवाज आला, बाबू हमको कुछ देता है. धीरगंभीर आवाज पुन्हा आला. नाथाने ओळखले की कुणीतरी भुकेलेला आहे. त्यांनी हात जोडून म्हटले की या, आपण तृप्त व्हा. एक नाथपंथीय वेशातील व्यक्ती प्रकट झाली. नाथांनी त्याला साष्टांग नमस्कार केला. फोडलेला फणस त्याच्या समोर ठेवला. त्या साधूने त्याची चव चाखली. 5 गरे नाथांच्या हातावर ठेवले आणि सांगितले, मी गहिनीनाथ, तुझे वैराग्य पाहून संतुष्ट झालो. यापुढे तू अच्युत आंबिये नव्हे तर सोयरोबा म्हणून ओळखला जाशील. सो अहम या मंत्राचा जप कर. तो योगी पुरुष अदृश्य झाला. नाथांच्या जीवनात परिवर्तन झाले. आत्मसाक्षात्काराने त्यांना अधिकच वैराग्य आले. त्यांचा राजीनाम्याचा निश्चय पक्का झाला.
सावंतवाडी दरबारी पोचताच त्यांनी लेखणी आणि दप्तर खेम सावंतांच्या पायी ठेवले आणि म्हणाले, महाराज, आजवर जी सेवा झाली तशी आता यापुढे होणार नाही. त्यांनी लेखणीला कायमची रजा दिली. त्यांच्या मुखातून जी वाणी बाहेर पडत असे ती छंदोबद्ध होऊन पदरचना तयार होऊ लागली. त्यांची बालविधवा बहीण ही पदे टिपून ठेवीत असे. नाथांची ग्रंथसंपदा पुढीलप्रमाणे: सिद्धांत संहिता, महत अनुभवनेश्वरी, अद्वयानंद, पूर्णाक्षरी, अक्षयबोध आणि याशिवाय अनेक हिंदी पदरचना. त्यानंतर त्यांनी गृहत्यागाचा निर्णय घेतला आणि आपल्या दोन्ही चिरंजीवांसह गृहत्याग केला. सावंतवाडी संस्थानची हद्द सोडून ते करवीर क्षेत्री आले. नंतर पंढरपुरात गेल्यावर पांडुरंगाच्या दर्शनाने झालेल्या अपार आनंदाने त्यांच्या मुखावाटे आनंदनाचे श्रीरंग हे पद तयार झाले. त्यानंतर ते अक्कलकोट येथे गेले. तेथे मठाची स्थापना करून काही शिष्यमंडळींना नाथपंथाची दीक्षा दिली. काही काळानंतर ते सुरत येथे पोचले. तेथेही मठस्थापना केली. दोन्ही चिरंजीव दोन प्रहरी शिधा मागून अन्न रांधीत असत. नाथ तर आत्मरंगीच रंगले होते. कालांतराने अबू पर्वतावर जाऊन त्यांनी योगसाधना केली. तेथे बराच काळ घालविल्यानंतर त्यांना सिद्धी प्राप्त झाल्या. तेथे त्यांना अनेक नाथपंथीय भेटले. त्यानंतर ते उज्जैन येथे गेले. तेथे क्षिप्रा नदीच्या किनारी महादजी शिंदे यांनी त्यांना मठ बांधून दिला. हिंदी प्रांतातील वास्तव्यात त्यांनी हिंदी काव्यरचनाही केली. या मठात अनेक उत्सव साजरे केले जात. एकदा रामनवमीच्या दिवशी उत्सव संपल्यावर शिष्यवर्ग झोपी गेला. नाथांची ध्यानधारणा सुरू होती. त्यांच्या खोलीत अचानक लख्ख प्रकाश पडला. मच्छिंद्र, गोरक्ष आणि जालंधरनाथ यांनी त्यांना दर्शन देऊन आदेश दिला की तुझे इथले कार्य संपले आहे, आता आमच्याबरोबर चल. चारही नाथ चालू लागले. दुसऱ्या दिवशी सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. शोधूनही नाथ सापडले नाहीत. इसवी सन 1792 मधील रामनवमीचा तो दिवस होता. त्यांच्या अंथरुणाखाली एक पद सापडलं.
दिसणे हे सरले अवघे प्राप्त न हे मुरले. आलो नाही गेलो नाही मध्ये दिसणे हे भ्रांती. जागृत होता स्वप्नची हरपे कपूर न्याये जग हरले. दिसणे हाची जन्मयोगिया ना दिसणे हा मृत्यू म्हणा. गैबी प्रसादे गैबची जाहले आप आपणा मध्ये लपले. मच्छिंद्र गोरख जालंधर हे न्याया आले स्वस्वरूपी. जाता जाता गमन ग्रामते समूळ कोठे नागमले. म्हणे सोहिरा 17-14 मधुमासाचे नवमदिनी. सगुण स्वरूपी निर्गुण ठेले अनुभव हरले स्वरूप कळे. इसवी सन 1970मध्ये नाथांच्या राहत्या गावी Banda येथे त्यांचे स्मारक मंदिर बांधण्यात आले. 29 मार्च 1970ला गोव्याचे माजी मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांच्या हस्ते नव्या वास्तूचे उद्घाटन झाले. नंतर गुरुद्वादशी 26 ऑक्टोबर 1970 रोजी नाथांच्या मूळ पादुकांची स्थापना या स्मारकात संकेश्वर मठाधिपती जगद्गुरू शंकराचार्य कल्याण सेवक स्वामी महाराज यांच्या शुभहस्ते होऊन अन्न संतर्पण, भजन पूजनादी कार्यक्रम झाले. या स्मारकात नित्यपूजा, नाथांच्या जन्मदिनी दर मंगळवारी संगीत भजन, श्रीरामनवमीस नाथांचा निर्याण दिनोत्सव, समाराधना आदी कार्यक्रम होतात. ज्या ठिकाणी त्यांना गहिनीनाथांनी दर्शन दिले तेथे म्हणजेच insuli डोबाची शेळ येथे इसवी सन 1992मध्ये साक्षात्कार मंदिर बांधण्यात आले. प्रतिवर्षी वैशाख पौर्णिमेला येथे सत्यनारायणाची पूजा, महाप्रसाद, प्रवचन, भजन, कीर्तन आदी कार्यक्रमांनी साक्षात्कार दिन साजरा केला जातो.